छान अशी गणपती बाप्पांची आरती केली आहे आणि बघा मी पण अशी मस्त साडी नेसून रेडी झाली आहे. बाप्पांना नमस्कार केला आणि आता आम्ही निघाले. सार्थक आवरलं का नाही?
हो.
नाश्ता केला का?
नाही.
मग असं कर, डब्यात भरून घे पोहे, गाडीत बसल्यावर खा.
हो.
घे, वावर उशीर झाला नाही. तर हे बघा घड्याळामध्ये वाजलेत 6:30 वाजलेत. 6:30 वाजले ना? तर आता आम्ही निघालोय, चला मग. हाय हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आज आहे रविवार आणि आज आम्ही निघालो देवाला. तर हे बघा गाडीमध्ये इथं मागं आयुष बसला, इथं माझ्या पाठीमाग. तर आज सकाळी सकाळी मस्त 4:30 वाजता आमची सकाळ झाली. सकाळी उठल्या, आंघोळ केली, नाश्ता केला, चहा घेतला आणि गणपती बाप्पांची आरती केली आणि मग आता आम्ही प्रवासाला सुरुवात केली आहे. तर सकाळचं थोडंसं छान वातावरण तुम्हाला दाखवते. तर हे बघा सकाळी सकाळी मस्त थोडंसं उजेडायला लागले बघा. इथं सूर्यनारायण थोडेसे बाहेर आले, डोकावून पाहतायत की आम्ही कुठे फिरायला चाललोय ते. तर आम्ही कुठे चाललोय आणि दिवसभराची जर्नी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर असेच माझ्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. तर फायनली आम्ही घरून निघालो. खूप छान वातावरण आणि खूप गाडीमध्ये सुंदर अशी गाणी चालू होती प्रवासाची आणि छान वाटत होतं. पण आता गाडीला आमच्या भूक लागली होती, त्यामुळे आम्ही गाडीची पेटपूजा करायला आलो इथं CNG पंपावरती. गाडीच्या आधी पेटपूजा करून घेतली आणि परत एकदा आमच्या सुंदर अशा संडेच्या दिवसाची सुरुवात झाली प्रवासाला. तर खूप छान वातावरण होतं आणि समोर दिसतंय ना ते अगदी आभाळाचं डोंगरावर टेकल्यासारखं वाटत होतं. इतकं छान वाटत होतं ना. काश्मीर तर मी काय पाहिलं नाही, पण कसं असू शकतं हे इथलं वातावरण पाहून मला कळलं की हे एवढं सुंदर दिसतंय तर काश्मीर किती सुंदर असेल. तर असं प्रवास करता करता आम्ही ना नारायणपूरमध्ये पोचलो. तर हे नारायणपूरच्या अगदी आम्ही जवळजवळ गेलो. तर बघा इथं टेकड्यांच्या वरती पण समोर पाहू शकता तुम्ही, आभाळ अगदी असं हवेत धुरासारखं दिसत होतं, आभाळ असं टेकल्यासारखं वाटत होतं. तर फायनली आम्ही नारायणपूरमध्ये पोहोचलो आणि तिथे गेल्या गेल्या ना आवाज येऊ लागला, कारण तिथं सकाळी 8:30 ते 9 अर्धा तासमध्ये तिथं आरती असते दत्त महाराजांची.
ना वरती डोंगरावरती पुरंदर किल्ला आहे इथं वरती. आता इथं ढग टेकलेत ना, त्याच्यामुळं काय दिसत नाही, इथं जवळच आहे. आत्ताच आम्ही नारायणपूरमध्ये दत्त महाराजांचं दर्शन घेतले, खूप छान दर्शन झालं आणि आरती पण झाली. इतक्या वेळा आम्ही जातो पण आज पहिल्यांदाच आरती झाली. आणि तुम्ही पाहिलंच की तुम्हाला मी त्या पादुका आणि ती खुर्ची पण दाखवली जिथं स्वतः नारायण महाराज बसायचे मंदिरामध्ये ते. आणि इतक्या वेळा आम्ही यायचो ना सुद्धा कधी पाहिलं नव्हतं, कारण त्याला खिडकी आहे आणि ती खिडकी काय बंद असायची. पण आज योगायोगाने नाही का ते पण उघडं होतं आणि त्याचं पण आम्हाला दर्शन झालं, त्यामुळे खूप छान वाटतंय. सकाळी सकाळी पहिल्याच देवाचं दर्शन झाले नारायणपूरमध्ये आणि दत्त महाराजांचं खूप छान. आणि वातावरण पण आहे ना खूप सुंदर आहे इकडं. मी तुम्हाला दाखवते, पूर्ण असं ढगाळ वातावरण आहे, हिरवा निसर्ग आणि कधीही पाऊस कोसळेल असं वातावरण आहे इकडं. आणि हवेत खूप गारवा आहे, छान वाटतंय. आणि सार्थकने इथं नारायणपूरमध्ये धागा घेतलाय, दाखव रे. हे बघा हा, आणि किती जाड आहे तो, मोठा आहे ना.
आणि हा पण घेतलाय ब्लॅक वाला.
काय करणार आहे तू ते दोन धाग्यांचं?
ब्लॅक धागे.
हे बघा मस्त आता इथं घाट चालू झालाय. तर नारायणपूर क्रॉस केल्यानंतर हे धरण लागतं, उजनी धरण आहे हे. तर भरपूर धरण भरलेलं आहे, पाणी चांगलं वाहत आहे. तर असं वाटत होतं जवळ जाऊन पाहावं, पण तिकडे जायला रस्ता आहे की नाही आम्हाला माहीत नाही. तर बघा सार्थक इथे मस्त बोर झाला होता म्हणून मस्त या टेडीसोबत खेळत बसला होता. तर तुम्हाला ही टेडी फक्त एक कापसाची बावली दिसत असेल, पण खरं सांगू का, ही टेडी जिची कोणाची आहे ना ती सुद्धा या बावलीसारखीच आहे ना, अगदी क्यूट होती. आणि आम्हा सगळ्यांचा तिच्यावर म्हणजे प्रचंड प्रेम होतं. पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात ना, तर ही ज्याची बावली आहे तिची बावली आहे ना, ती आज आमच्यासोबत म्हणजे आज गाडीतच नाही तर ती आमच्यासोबत या जगात पण नाही. तिला खूप मिस करत होता सार्थक ती बाहुली पाहून, कारण तिचं त्या बाहुलीवर किती प्रेम होतं ना हे त्याने जवळून पाहिलं होतं म्हणून. आणि मी पण खूप मिस करत होते, कारण बाहुली पाहिली ना की ती तिची आठवण येतेच येते. तर असो, तर असा असा आमचा प्रवास चालू होता काळूबाईला जाण्याच्या दिशेने. आमची गाडी भरधाव वेगाने धावत होती आणि वातावरणसुद्धा अगदी सुंदर होतं. पण काळूबाईच्या इकडे जातानाचं रस्त्याचं म्हणजे काम आहे ना जे, ते अजूनही चालूच आहे. बघा इथं रस्त्याला JCB वगैरे आहे, तिथं नळ्या पडलेल्या आहेत. आता मागच्या वेळेस आम्ही गेलो ना तेव्हा पण रस्त्याचं काम चालूच होतं. आणि खरं सांगू का, सरकारी कामं ही अशीच असतात, किती काही दिवस चालतात आणि ती काही वेळेवर पूर्ण होत नाही. तर आता हा फायनली काळूबाईचा घाट सुरू झाला बघा. तर घाटात आहे ना काही कच्चा रस्ता, काही चांगला रस्ता आणि काही ठिकाणी घाटात पण काम चालू आहे. तर तुम्ही बघा किती छान वातावरण आहे. काही ठिकाणी एकदम असं समोरची गाडी पण दिसत नव्हती आणि काही ठिकाणी एकदम मोकळं असं वातावरण होतं, एकदम भारी वाटत होतं. एकदम असं म्हणजे नाही का आपण ढगात चालल्यासारखं वाटत होतं. असे एकदम असं धूर कसा निघतो तसे ढग आहे ना असे आमच्या समोरून गाडीच्या समोरून पास होत होते. ते दृश्य पाहायला ना डोळ्यांना अगदी भारी वाटत होतं. आणि वरती घाट चढून गेल्यानंतरचं दृश्य बघा तुम्ही पाहू शकता. इथं तर वरती आलो ना तर थोडा थोडा पाऊस पण चालू होता. तर तुम्ही म्हणत असाल की ही काय कायम फिरतच असते का, बरेच तुम्ही म्हणण्यापेक्षा माझेच नातेवाईक मला म्हणत असतात, पण तसं नाही. आता मी माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे ना, मी जेव्हा जेव्हा कुठे फिरायला जाते ना तो व्हिडिओ अपलोड करत असते. मी सारखेच फिरत नाही, जेव्हा फिरायला जाईन ना तो व्हिडिओ मी तुमच्या शेअर करत असते. प्रत्येक रविवारी जर मी फिरायला गेले तर माझ्या घरात काम कोण करणार, आणि आपण म्हणजे आम्ही काय एवढं कुबेर नाही की दर प्रत्येक रविवारी कुठे ना कुठे फिरायला जाणार. तर बघा फायनली आम्ही काळूबाईच्या तिथं पोहोचले आणि इथे ना हे काढायचं काम चालू आहे, पार्किंगचं काय म्हणतात ना ते पार्किंग चार्ज घेतात ना इथं, त्याचं काम चालू आहे. त्याच्यानंतर आम्ही तिथं पोहोचलो आणि खालीच गाडी लावली, कारण वरती काही नेऊ देत नव्हते. इथं देवीला साडी चोळी ओटीचं सामान वगैरे घेतलं आम्ही. आणि पाऊस आहे ना, बारीक पाऊस येत होता इथं, तरी पण आम्ही काही छत्र्या वगैरे घेतल्या नाही, कारण बरेच जण पावसात कुठेतरी फिरायला जातात. म्हटलं चला आपण पावसात आहे ना देवाला जाऊ. तर हे बघा काळूबाईच्या नावाने चांगभलं मांढरदेव देवस्थान इथे आम्ही फायनली पोहोचले. आणि कमान बघा, इथं कमानीच्या इथं आलोय, पण नाव एवढं स्पष्ट दिसत नाही, एवढं वातावरण छान आहे, भारी वाटते खूप. आणि इथं बघा माझा हिरो बघा गॉगल घालून कसं शायनिंग मारतोय. तर तो व्हिडिओ काढत होता. तर वरती आल्यावर बघा इथं अजिबात गर्दी नव्हती. कदाचित आमच्यासाठी असेल की आम्ही येणार म्हणून ना गर्दी नसावी कदाचित. तर इकडच्या साईडला पण काही नाही का खाणाऱ्यांच्या वगैरे टपऱ्या आहेत, पण त्यासुद्धा इथले इथं दिसत नाही आहे. तर असो, तर दर्शन रांगेला अजिबात गर्दी नव्हती, हे पाहून बरं वाटलं. म्हटलं पटकन दर्शन होईल आमचं. तर आतमध्ये गेलो तर थोडीशी गर्दी होती आणि तिथं अभिषेक वगैरे चालू होते. तर इकडच्या साईडला आहे ना हे बघा, हे इकडे आहे ना सगळे अभिषेकसाठी हे नंबरला बसलेले आहेत, अभिषेकची पावती वगैरे काढून. तर हे बघा मी साडी चोळी घेऊन सगळं लाईनला आम्ही पण इथं दर्शन रांगेत उभे राहिलो होतो इथे.
अजून एकदा.
हे बघा, इथं चालू आहे आमचं आता इथं फोटोशूटचं काम चालू आहे. आणि हे बघा वातावरण, किती छान वातावरण आहे काळूबाईच्या इथलं. तर खूप छान दर्शन झालं, अगदी मनमोकळेपणाने. गर्दी नसली ना भारी वाटतं मंदिरामध्ये, जास्त वेळ बसता पण येतं. देवीची व्यवस्थित ओटी वगैरे भरली आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आम्ही गेलो आणि देवीची आरती चालू झाली, म्हणजे खूप छान वाटलं. आजचा दिवस आमच्यासाठी छानच होता. दोन्हीकडच्या पण आरत्या आम्हाला मिळाल्या. त्याच्यानंतर इथं सगळे फोटो वगैरे काढले. आता हे बुरुंज आहे ना काळूबाईच्या मंदिरात इथलं, इथे ना छान लोकेशन आहे. इथं तुळशी वृंदावन वगैरे सगळं असं दगडाचं बनवलंय, त्यामुळे इथे ना भरपूर सारे फोटो रील्स काढले आम्ही. वातावरण ना खूप छान होतं, पण आता वातावरण पाहून कुठं पोट भरत नाही. चला म्हटलं थोडंसं पोट भरून येऊया. तर खाली गेलो आम्ही, तर इथंच गाडी लावली होती आम्ही याच हॉटेलच्या समोर. तर इथं आम्ही ना काय मागवायचं म्हणून म्हटलं, पोरांचं चालू होतं वडापाव खायचा वडापाव खायचा, पण मी म्हटलं नको वडापाव, वडापावने लगेच खोकला वगैरे येतो. तर इथं आम्ही पहिल्यांदाच पुरी भाजी ट्राय केली होती आणि काय सांगू तुम्हाला, छोलेची भाजी होती, एवढी छान होती ना, एक नंबर छान नाश्ता झाला. आणि आता इथं बाहेर एवढं छान वातावरण आहे, पाऊस पडतोय आणि एवढं भारी वातावरणात चहा तर झालाच पाहिजे, कोणी पिऊ अगर ना पिऊ, पण मी मात्र चहा सांगितला आणि मस्त चहा एन्जॉय केला. त्याच्या खाऊन वगैरे झाल्यावर आता आम्हाला निघायचं होतं परतीच्या प्रवासाला. तर बिल वगैरे दिलं, सगळं प्रसाद वगैरे आमचं घेतला आणि मग आम्ही निघालो. तर हे बघा, परत लगेचच आता इथं थोडासा पाऊस पण सुरुवात झाली होती, पण आमचा परतीचा प्रवास पण खूप छान सुरू झाला होता. तर घाट उतरत असतानाच येताना आहे ना काळूबाईवरून, तर हा नेकलेस पॉईंट लागतो. प्रत्येक वेळेस आम्ही काय थांबत नाही, आज पहिल्यांदाच इथे थांबलो होतो, कारण आहे ना वातावरण छान होतं आणि म्हटलं आज वेळ आहे तर आज आपण पण इथे थोडेसे फोटो वगैरे काढू. तर आम्ही इथं मस्त फोटो वगैरे काढले, मुलांनी व्हिडिओज वगैरे काढले. आणि तिथं एक दादा आहे ना नावं वगैरे नाही का असं गणपतीमध्ये नावं वगैरे असं काढून देत होते, त्याच्यामुळे मग आम्ही इथं फोटो वगैरे काढून नंबर लावून त्यांच्याकडे टाइमपास करत बसलो, इकडे फोटो व्हिडिओज काढत बसले. नंतर फायनली आमचा नंबर आल्यावर आम्ही गेलो. तर ते ना खरंच याला तुम्ही काय म्हणाल, याला खरंच कलाकारी म्हणावी लागेल, कारण एवढी छान गणपतीची प्रतिमा आणि त्याच्यामध्ये आपल्या कुटुंबातील नावं लपवायची. तर त्याचे ना एका नावाचे 50 रुपये असं, एका नावाचे 70 रुपये होते आणि दोन नावं जर असतील गणपतीच्या मूर्तीमध्ये तर 100 रुपये होते आणि एक असेल तर 70, दोन असतील तर 100 होते. तर मी म्हटलं की आपण आहे ना सगळे चौघांची नावं एकाच ह्याच्यात करून घेऊ, म्हणजे पूर्ण फॅमिली आमची. तर सगळ्यात आधी त्यांनी म्हणणे वरती माझं नाव टाकलं आणि त्यांची कलाकृती काय आहे हे पाहून आहे ना मला म्हणजे असं भारी वाटलं. मग मी त्यांना उत्सुकतेपोटी मी त्यांना विचारलं की तुम्ही काय कोर्स वगैरे केलाय का याचा, तर ते म्हटले नाही. त्यांचे काका असं पेंटिंग काढायचे, त्यांच्याकडून पाहून वगैरे प्रॅक्टिस करून मी शिकलोय, असा कुठल्याही प्रकारचा कोर्स वगैरे केला नाही. खरंच त्यांनी त्यांचा छंद जोपासलाय आणि त्याची म्हणजे नाही का छान त्यांची कमाई पण छान होते, कारण ते एक उत्तम म्हणजे जॉबला पण आहे पुण्यामध्ये. आणि ह्या शनिवार रविवारी सुट्टी असती तर हे असे ठराविक लोकेशनला जाऊन हे असं त्यांची कला दाखवून म्हणजे एक पैसे कमवण्याचं पण साधन होऊन जाते आणि कला पण किती सुंदर आहे बघा. तर मी पण म्हटलं ह्यांना की आपणही काढून घेऊ, एक आठवण राहते नाही का, असं आपण इथे गेलो होतो आणि इथं ते दादा भेटले आणि आपण हे बनवून घेतलं तर एक आठवण राहते. तर मी पण आहे ना हट्टाने यांच्याकडून हे म्हणजे बनवून घेतली ही फोटो त्यांच्याकडून गणपतीचा. तर याचे आहे ना मी काहीतरी 200 रुपये दिले, 4 नाव होती याच्यामध्ये. तर आधी माझं नाव सुवर्णा, मग ह्यांचं नाव टाकलं शरद आणि मग आयुष आणि सार्थक असे नावं टाकले त्यांनी. आणि खूप छान म्हणजे इतकं स्पीडमध्ये ना, आता हे चित्र मी तुम्हाला जास्त स्पीडमध्ये दाखवते, तर फक्त 7 मिनिटामध्ये त्यांनी 200 रुपये कमवले होते हे चित्र काढून. खरंच कलेला म्हणतात ना, कलेला मोल आहे, तसंच काहीसं मला या चित्राकडे आणि या दादांकडे पाहून वाटलं. तर आता ही फ्रेम मी याची ना मस्त अशी फ्रेम वगैरे बनवून घेणार, ते पण मी बनवल्यानंतर मी तुमच्याशी शेअर नक्कीच करेल की त्याची मी फ्रेम कशी बनवली ते. तर आता फ्रेमवाला फक्त मला भेटला पाहिजे. आता आमच्या इथं तर मी कधी कुठं फ्रेम बनवताना पाहिलं नाही, पण पुण्याला वगैरे गेले ना बहिणीकडे तर तिकडे जर असेल तर मी तिकडूनच करून आणेल. तर हे बघा फायनल टचअप चालू आहे त्यांचं, खूप छान प्रतिमा काढली आणि त्याच्यामध्ये फायनली आमचं गणपतीचं चित्र काढून दिले या दादांनी. तर बघा त्यांच्यासोबत एक टेक घेतला आणि खूप छान कलाकारी, thank you म्हणून मी त्यांचा निरोप घेतला. आणि नंतर प्रवासाला सुरुवात आणि मग फायनली आम्ही उरुळी कांचनमध्ये आलो आणि इथं नर्सरीमध्ये जायचं होतं. म्हणजे मी इकडून जातानाच तिकडे जाताना सांगितलं होतं की आपल्याला नर्सरीमध्ये जायचं आहे, मला फुलझाडं घ्यायचेत. तर हे फुल कसं आकाशकंदीलसारखं दिसत होतं ना, मस्त वाटत होतं. पण हे बघा तुम्ही पाहू शकता जिकडे तिकडे नुसती शोचीच झाडे, फुलझाडं अजिबातच नव्हती. म्हणजे पाठीमागे 2 गुलाबाची झाडे घेतलीत आणि त्याला आता फुलं येतात ना, मग असं वाटायला लागलं की आपल्याकडे म्हणजे माझ्याकडे जास्तीत जास्त शोची झाडे, फुलं बिलं काही जास्त येत नाही, सदा फुली आणि गुलाब सोडले तर कोणतीच फुलझाडं नाही येत. म्हणून म्हटलं ह्यावेळेस फुलझाडं घेऊया. पण असं झालं की त्या तिथल्या ज्या दाखवतो त्यांना झाडं, त्या म्हटल्या की फुलझाडं आता तुम्हाला दिवाळीतच भेटतील, आता सीझन होऊन गेला ना, तर आता नाही फुलझाडं भेटणार, तुम्ही दिवाळीमध्ये एकदा चक्कर मारा. तर म्हटलं चालेल मग दिवाळीत आपण येऊ. मग तिथेच एका हॉटेलमध्ये इथं आम्ही जेवण करायला थांबलो. जेवणामध्ये ना मी आता बाहेर गेले ना तर बाहेरच जेवण करून येत असते, कारण काय होतं ना दिवसभरचा दमलेला असतं आणि थकवा एवढा येतो ना. तर आता हे जेवण आम्ही करत होतो ना तेव्हा वाजले होते काहीतरी 4:30 4:45 झाले होते आम्हाला इथं. तर इथं मस्त जेवण वगैरे केलं आणि ताटामध्ये तुम्हाला ते नॉनव्हेजसारखं दिसत असेल पण ते नाही, ती वांग्याची भाजी बरं का. नाही तर कमेंट करताना मला देवाला गेले आणि नॉनव्हेज खाल्लं का ताई म्हणून. तर मी ते ना बैंगन फ्राय मागवलं होतं, ते छान होतं ना, मला आवडलं तिथलं, पाठीमागं एकदा खाल्लं होतं ना, मग त्यामुळे ह्यावेळेस पण मी तेच मागवलं. आणि मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आहे ना असं म्हणतात की देवावरून आलं ना लगेच तोंडात पाय धुवायचे आणि कपडे चेंज करायचे नाही. आल्यावर आहे ना आधी घरात पूर्ण घरात आपल्या फिरायचं असतं, जरा वेळ बसायचं असतं आणि मग त्याच्यानंतर कपडे वगैरे चेंज करायचे असतात.
तर आता वाजलेत संध्याकाळचे 6 आणि आत्ताच आम्ही घरी आलो आहे. तुम्ही पाहिलं जेवण वगैरे केलं आणि घरी आल्यानंतर मस्त चहा वगैरे घेतला आहे. आता बाकीची सगळी कामं राहिलेली, आता जे सकाळी ठेवून गेले होते आता ती सगळी करायच्यात. तर बाहेर गेले ना असं भारी वाटतं आणि घरी आल्यावर घरात राहिलेली कामं घरी येऊन करायचा खूप कंटाळा येतो, पण आता केल्याशिवाय पर्याय नाही, त्याच्यामुळे आता मी घरातली सगळी कामं आवरते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तर कसा वाटला व्हिडिओ ते पण कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला मग व्हिडिओ येथेच एंड करते. Bye bye.